नमस्कार, आज आपण केरन टेक्नॉलॉजी वापर केलेल्या शेतकरी मित्रांकडे आलेलो आहे. नमस् तुमचं नाव?
नमस्कार. रंगनाथ निवृत्ती ठाकरे, मुक्काम पोस्ट सोनी सांगवी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं, तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी तुमच्या कांद्याच्या रोपाला वापर, तुम्हाला काय अनुभव आला?
आम्ही आता हे भरपूर दिवसापासून चांगला अनुभव आलेला आहे.
हं,
गेल्या वर्षी पण भरपूर अनुभव मिळालेला आहे.
हं,
कांद्याला पण चांगला अनुभव आला आणि रोपाला पण चांगल्या मुळ्यांची संख्या पण वाढली आणि चांगल्यापैकी आणि रिझल्ट पण दिलं या औषधाने.
हं. बरं. मग अ, या रोपाला तुम्ही आता एक फवारणी घेतलेली आहे.
आता एक एकच फवारणी घेतली आणि त्याच्यापर्यंत अजून काही फवारणी घेतली नाही, काहीच नाही.
हं.
आणि रोप एकदम भारी.
बरं, तर अ, तुम्ही आता हे रोप बघू शकता. अ, मग तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
एकच नंबर समाधान झालेलं आहे.
गेल्या वर्षी पण तुम्ही सुरुवातीपासून वापर केलेला आहे ना
गेल्या वर्षी गेल्या वर्षी पण हे वापरलेलं आहे.
रोपाला कांद्यासाठी?
हो.
बरं, मग तुम्ही समाधानी आहे?
हो, मी समाधानी आहे.
आणि इतर शेतकरी मित्रांनो तुम्ही काय सांगाल?
का बा माझं तर हेच म्हणणं आहे की बा सर्वांनी हे औषधं वापरलं तर फारच चांगलं आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.